श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. प्राचीन धार्मिक ग्रंथांनुसार मार्गशीर्ष महिना धार्मिक कार्यासाठी विशेष मानला गेला आहे. म्हणूनच हा महिना अतिशय शुभ मानला जातो. या महिन्यापासूनच सत्ययुग सुरू झाले असे देखील म्हटले जाते. त्यामुळे या महिन्यामध्ये उपासनेसारखे शुभकार्य अधिक फलदायक ठरते. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळले जाते. असे म्हटले जाते की मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करून देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद प्राप्त होतो. लक्ष्मी देवीच्या कृपेने सुख, समृद्धी आणि संपत्ती येते. नवविवाहित जोडपेही या दिवशी लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी उपवास करतात. मार्गशीर्ष महिन्याला व्रतवैकल्यांचा महिना असे देखील म्हटले जाते. या महिन्यामध्ये देवदीपावली म्हणजेच मार्तंड भैरवांचा षडरात्रोत्सव प्रारंभ होतो. म्हणजे चंपाषष्ठीच्या नवरात्राची सुरुवात होते ती शुक्ल प्रतिपदेपासून. शुक्ल षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी. या दिवशी मार्तंड भैरवांच्या नवरात्राचा शेवटचा दिवस. या दिवशी मार्तंड भैरवांची खंडोबाची पूजा आराधना केली जाते. शुक्ल सप्तमी ही मित्र सप्तमी म्हणून ओळखली जाते, तर शुक्ल नवमी ही महानंदा नवमी म्हणून ओळखली जाते. शुक्ल एकादशीला मोक्षदा एकादशी किंवा गीता जयंती असे देखील म्हटले जाते. तर आपल्या सर्व स्वामी भक्तांचा आनंदाचा दिवस म्हणजेच दत्त जयंती ती या मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला असते. याच दिवशी अन्नपूर्णा जयंती देखील असते. तर असा हा पुण्यकाळ, मासात मास मार्गशीर्ष अतिश्रेष्ठ मास असं संबोधला गेलेला मार्गशीर्ष महिना यंदाच्या वर्षी कधी सुरू होत आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितींच्या व्हिडिओसाठी बेल बटन नक्की दाबा. चला तर सुरुवात करूया. अतिश्रेष्ठ असा मार्गशीर्ष महिना 2024 या रोजी कधी येणार आहे ते पाहूया. हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष हा मराठी महिन्यातील नववा महिना आहे. यालाच अग्रहायन किंवा अगहन असेही म्हटले जाते. या महिन्यामध्ये केले जाणारे शुभकार्य अत्यंत फलदायी असते असे देखील म्हटले जाते. मार्गशीर्ष महिना हा केशव मास म्हणून देखील ओळखला जातो, कारण या महिन्याचे पालकत्व भगवान श्री महाविष्णू यांच्याकडे असते. त्यामुळे या महिन्यात ईशसेवा आणि पुण्यसंचय या हेतूने तब्बल 90 व्रते केली जातात. त्यापैकी काळानुसार अनेक व्रते मागे पडली आहेत, परंतु आजही उर्वरित अनेक व्रतांचे भाविक यथाशक्ती पालन करतात. त्यातीलच काही महत्त्वाच्या व्रतांविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून होते.
यंदा 2024 रोजी मार्गशीर्ष महिना 2 डिसेंबरपासून सुरू होणार आहे. तसेच या दिवशी देवदिवाळी देखील साजरी होणार आहे, म्हणजेच षडरात्रोत्सव प्रारंभ होणार आहे. मार्तंड भैरवांचा हा षडरात्रोत्सव चंपाषष्ठीपर्यंत सुरू राहतो. मार्गशीर्ष षष्टीला चंपाषष्ठी असे देखील म्हणतात. त्या दिवशी ब्रह्मदेवांसाठी कमळपुष्पाचे दान दिले जाते आणि मणिमल्लाचा वध केला या घटनेच्या स्मरणार्थ खंडोबांचे चंपाषष्ठी देखील असते. मार्तंड भैरवांची ही चंपाषष्ठी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल एकादशी म्हणजेच मोक्षदा एकादशी आणि मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजेच श्री दत्त जयंती याच दिवशी अन्नपूर्णा जयंती देखील असते. यंदाच्या वर्षी 2024 रोजी षडरात्रोत्सव 2 डिसेंबर रोजी चालू होणार असून त्याची समाप्ती 7 डिसेंबर रोजी होणार आहे. तर दत्त जयंतीचा सप्ताह 9 डिसेंबर रोजी चालू होऊन 14 डिसेंबर रोजी दत्त जयंती असल्यामुळे 14 डिसेंबर रोजी समाप्त होणार आहे. याच महिन्यामध्ये लक्ष्मी मातेची श्रद्धेने उपासना करतात. लक्ष्मी मातेचे गुरुवार व्रत करतात. या महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी पूजा व उपासना करतात आणि शेवटच्या गुरुवारी 7 कुमारिका किंवा 7 सवाष्ण स्त्रियांची पूजा करून त्यांना हळदी कुंकू लावून व्रताचे उद्यापन करतात. यंदाच्या वर्षी मार्गशीर्ष महिन्यातील प्रथम गुरुवार 5 डिसेंबर रोजी आहे, तर शेवटचा गुरुवार 26 डिसेंबर रोजी आहे. म्हणजे यावर्षी एकूण 4 गुरुवार आपल्याला करायला मिळणार आहेत. शेवटच्या गुरुवारी 26 डिसेंबर रोजी सफला एकादशी आहे, त्यामुळे हा अत्यंत शुभ योग असा मानला जाणार आहे. कारण एकादशी ही आपण भगवान विष्णूंसाठी करत असतो. त्याचमुळे जर गुरुवारी या दिवशी तुम्ही माता महालक्ष्मीबरोबर विष्णूंची देखील पूजा केली तर नक्कीच माता महालक्ष्मी तुमच्या घरामध्ये निरंतर निवास करून तुमच्या सर्व अपेक्षा इच्छा पूर्ण करेल. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे, जिथे विष्णूचा निवास असतो तेथे माता लक्ष्मी निवास करतेच. त्यामुळे या कृष्ण पक्षातील एकादशीला म्हणजे 26 डिसेंबर रोजी माता लक्ष्मीबरोबर तुम्ही भगवान विष्णूंची देखील पूजा करावी. अशा पद्धतीने मार्गशीर्ष महिन्यातील हे 3 महत्त्वाचे व्रत पाहिलेले आहेत. ते कधी येणार आहेत, कोणत्या दिवशी येणार आहेत ते आपण पाहिलेले आहे. तर तुम्ही देखील तुमच्या घरासाठी हे तिन्ही व्रत नक्की करावे. आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी, शांतीसाठी, आपल्या घरावर आपल्या कुलदेवतेचा, आपल्या गुरूंचा आशीर्वाद, त्यांची कृपादृष्टी प्राप्त होण्यासाठी हे व्रत हे कुलाचार तुम्ही नक्की करा. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत मार्गशीर्ष महिन्यातील ही व्रतवैकल्ये नक्की शेअर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.